akola महानगरपालिकेत कार्यरत शिक्षक आणि कर्मचाऱ्यांवर अन्याय करण्यात आला असून त्याची चौकशी करून सकारात्मक निर्णय घ्या, या मागणीसाठी बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन ऑफ इंडियानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं.
बहुजन एम्प्लॉइज फेडरेशन ऑफ इंडियानं दिलेल्या निवेदनानुसार मनपा प्रशासन आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, मात्र कर्मचाऱ्यांच्या समस्यांची दखल घेण्यात आली नाही. निवेदनानुसार प्रभारी शिक्षक नरेश कुमार मूर्ती यांना जीपीएफ प्रोव्हिजनल पेन्शन देण्यात यावी, सहाय्यक शिक्षक शरद ताले यांच्या कुटुंबाला निवृत्तीचा लाभ देण्यात यावा, सुनील इंगळे यांचं निलंबन रद्द करण्यात यावं, जम्पिंग प्रमोशन दिलेल्या कर्मचाऱ्यांची पुन्हा मूळ पदावर नियुक्ती करण्यात यावी, या मागण्या करण्यात आल्या आहेत. दरम्यान आंदोलन मंडपाला विविध पक्षाच्या नेत्यांनी भेट देऊन आंदोलकांच्या भावना जाणून घेतल्या.
जिंदाबाद जिंदाबाद. बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन जिंदाबाद. बहुजन एम्प्लॉईज जिंदाबाद.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व इतर कर्मचारी यांना सेवेत घेऊन आणि जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना पेन्शन, जीपीएफची रक्कम आणि इतर लाभ देण्यात यावे यासाठी आंदोलन केलं होतं. परंतु आयुक्तांनी लक्ष न दिल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आजपासून हे आमच्या मागण्या मंजूर होईपर्यंत आंदोलन सुरू करणार आहोत.